पाकिस्ताननं केलेल्या कोणत्याही दहशतवादी हल्ल्याला भारताविरुद्धचं युद्धच समजून त्याविरोधात कारवाई करण्याचा निर्णय सरकारनं घेतल्याची सूत्रांची माहिती. पंतप्रधानांच्या निवासस्थानी संरक्षण मंत्री आणि सैन्यदल प्रमुखांसोबत उच्चस्तरीय बैठकीत देशाच्या सुरक्षा व्यवस्थेचा आज पुन्हा एकदा घेतला गेला आढावा. सीमेवरच्या तणावाला पाकिस्तानच्या चिथावणीखोर कारवाया जबाबदार असून भारत अत्यंत संयमानं आणि जबाबदारीनं स्वसंरक्षणासाठी प्रत्युत्तर देत आहे, परराष्ट्र मंत्रालयाची माहिती. भारताच्या कोणत्याही संरक्षण तळावरचा हल्ला यशस्वी झालेला नसून असत्य वृत्ताचा आधार घेऊन पाकिस्तान जाणीवपूर्वक पोकळ दावे करत आहे, परराष्ट्र मंत्रालयानं केलं स्पष्ट. रुग्णालय आणि शाळांच्या परिसरांवर हल्ले करण्याचा निंदनीय प्रयत्न करणाऱ्या पाकिस्ताननं भारताचं सामर्थ्य लक्षात घेऊन तणाव वाढवू नये, भारताचा इशारा. भारताच्या लष्करी तळांवर हल्ला करण्याचा प्रयत्न करणाऱ्या पाकिस्तानला भारतीय संरक्षण दलांचं चोख प्रत्युत्तर. सियालकोट हवाई तळासह अनेक लष्करी तळांवर अचूक लक्ष्यभेदी हल्ले. भारताविरोधात ड्रोनच्या मदतीनं नागरी वस्त्यांना लक्ष्य करण्याचं धोरण राबवणाऱ्या पाकिस्तानला भारतीय लष्कराचा दणका. जम्मूजवळ पाकिस्तानी ड्रोन प्रक्षेपण तळ उद्ध्वस्त. पाकिस्तानचा प्रत्येक हल्ला भारतीय सैन्याकडून निष्प्रभ. पाकिस्तानी रेंजर्स आणि चौक्या केल्या उद्ध्वस्त. पाकिस्तानकडून आजही अनेक ठिकाणी निष्फळ ड्रोन हल्ले. जम्मू काश्मीरमधील बारामुल्लापासून भुजपर्यंत नियंत्रण रेषेवर सव्वीस ठिकाणी आढळलेले ड्रोन करण्यात आले नष्ट. नागरी वस्त्यांबरोबरच धार्मिक स्थानांवर देखील हल्ला करण्याचा पाकिस्तानचा प्रयत्न. जम्मूमध्ये शंभू मंदिर परिसरात घेराबंदी. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत दहशतवादी तळांवर भारतानं केलेल्या कारवाईत कंदहार विमान अपहरण प्रकरणातला दहशतवादी मोहम्मद युसुफ अझरसह पाच मोठ्या दहशतवाद्यांचा खात्मा. आणि बिहारमध्ये सुरू असलेल्या सातव्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेत तब्बल सत्तर पदकं पटकावत महाराष्ट्र पदक तालिकेत पहिल्या स्थानी कायम. नमस्कार. साडेचार.